श्री संत गजानन महाराजांची पालखी आषाढी वारीनंतर शेगावात परतली. लाखो भाविकांच्या जयघोषात भक्तिपर्वांचा भव्य समारोप. शेगाव नगरी पुन्हा एकदा भक्तिभावाने न्हालेली दिसली, कारण 31 जुलै रोजी श्री संत गजानन महाराजांची पंढरपूरहून परत येणारी पालखी टाळ मृदुंगांच्या गजरात, हरिनामांच्या निनादात शेगावात पोहोचली. संध्याकाळी 6:30 वाजायच्या सुमारास पालखी मंदिरात दाखल होताच वातावरणात एकच वेगळी ऊर्जा पसरली. या पालखी सोहळ्यात 4 ते 5 लाखाहून अधिक भक्तांनी सहभाग घेतला. ठिकठिकाणी व नाक्यावर भव्य स्वागत, आकर्षक रांगोळ्या, फुलांची आरास आणि भक्तिमय जल्लोष पाहायला मिळाला. भक्तांची सेवा हीच खरी भक्ती मानणाऱ्या सेवाभावी संस्थांनी भाविकांनी मोफत पाण्याचे वाटप, चहा, फळे, अल्पोपहार आणि गरजूंना जेवणाची सोय केली. इतकंच नाही तर मोफत वैद्यकीय सेवा देखील देण्यात आली. या सोहळ्यासाठी 5000 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते. संपूर्ण शहरात सुरक्षेचे कसोशीने नियोजन करण्यात आले होते. श्री संत गजानन महाराज संस्थानचे विश्वस्त निळकंठ पाटील व हरिहर पाटील तसेच इतर सभासदही या भक्ती पर्वात सहभागी झाले होते. वेगवेगळ्या सरकारी व खाजगी संस्थांनी पालखीचे जल्लोषात स्वागत करत आपल्या सेवा भावाची प्रचिती दिली. शेगाव नगरात भक्तांचा न संपणारा ओघ आणि हरिनामाचा अखंड निनाद सुरू होता. ही केवळ पालखी नव्हे, तर ही एक भक्तीची, समर्पणाची आणि संस्कृतीची जिवंत परंपरा आहे. श्री संत गजानन महाराजांचा जयघोष करत पुन्हा भेटूया पुढच्या वर्षीच्या वारीत. आपण एक भक्तिमय सोहळ्याचा अनुभव घेतला का? कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आध्यात्मिक वारी बातमीसाठी सबस्क्राईब करा. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.